Ichalkaranji शहरात असलेल्या महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात यावे, तसेच येथील परिसराचे देखील सुशोभीकरण करण्यात यावे, यासाठी बहुजन पॅथर सेनेच्या वतीने Ichalkaranji महानगरपालिकेच्या अतिआयुक्त सुषमा शिंदे मॅडम यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. सदरचा पाठपुरावा हा बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीने जानेवारी 2023 पासून करण्यात येत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात यावे यासाठी 23 मार्च 2023 रोजी बहुजन पॅथर सेनेच्या वतीने श्री नागेश हजारे यांनी बहुजन पॅथर सेनेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले होते. परंतु पालिका प्रशासनाने याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष न देता कानाडोळा केल्याचे दर्शवले. यामुळे बहुजन पॅथर सेनेकडून आज अति आयुक्त सुषमा शिंदे मॅडम यांची भेट घेण्यात आली. यावेळी प्रामुख्याने बहुजन पॅथर सेनेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे विद्युत रोषणाई करण्यात यावी, पुतळा सभोवती विद्युतरित्या चालणाऱ्या पाण्याचे कारंजे बसवण्यात यावेत, पुतळ्याच्या बाजूने असलेले चारही बाजूच्या रस्त्याला सुमारे 200 मीटरपर्यंत पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात यावे, पुतळ्याच्या सभोवताली असलेले अतिक्रमण हटवण्यात यावे, पुतळ्याच्या उजव्या बाजूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील ऐतिहासिक घडामोडीचे छायाचित्र बसवण्यात यावे, पुतळ्याच्या मागील बाजूस असलेल्या वळणावर I love Ichalkaranji लिखित विद्युत बोर्ड बसवण्यात यावे, पुतळ्याच्या समोरील बाजूस असलेल्या उंच झाडांची तोडणी करून त्या ठिकाणी लहान सुशोभित झाडे बसवण्यात यावी, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा पूर्णपणे नागरिकांना दिसण्यात यावा. Ichalkaranji महानगरपालिकेकडे इत्यादी मागणी पूर्ण करण्यात याव्या यासाठी निवेदन देण्यात आले. सदर विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन महापालिका प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन बहुजन पॅथर सेनेच्या मागण्या तातडीने पूर्ण करण्यात याव्या असे निवेदनात म्हटले आहे. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा सतर्क News चॅनलसोबत. श्री नागेश हजारे.
नमस्कार. आज आम्ही बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीने आपल्या Ichalkaranji असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे तसाच सभोवताली असणाऱ्या परिसराचे सुशोभीकरण करण्यात यावे या संदर्भात आज अतिआयुक्त सुषमा शिंदे यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी आमच्या या निवेदनाचे गांभीर्य तातडीने लक्षात घेऊन तिथे असलेले जे काही सुशोभीकरण करण्याची आवश्यकता आहे ती तातडीने करून घ्यावी तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे देखील सर्वोत्तम प्रकारे सुशोभीकरण करून आमच्या बहुजन पॅन्थर सेनेच्या मागणीला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही आज यांना निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे. धन्यवाद.
बहुजन पॅन्थर सेना सामाजिक संघटना या संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा सोनिशाताई गणेश बचोटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करत आहे. मी पश्चिम महाराष्ट्र संघटक बिपिन जोसेफ खिलारे. आज आम्ही Ichalkaranji महानगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुशोभित पुतळ्याच्या आजूबाजूच्या सुशोभीकरणासाठी जे निवेदन दिले आहे, त्याबद्दल आम्ही अनेक वेळा त्यांना निवेदन देऊनसुद्धा त्यांनी कोणत्याही कामाची दखल घेतलेली नाही. आता हे निवेदन आमचं शेवटचं निवेदन नसून तर त्याची वाचा फोडण्याचं निवेदन असेल, यात शंका राहणार नाही. तर त्यांनी जाणून बुजून न करता त्याच्याकडे लक्ष देऊन त्याचे सुशोभीकरण करावे, एवढीच आमची त्यांना विनंती आहे.